कुडाळ शहरामध्ये मोठ्या भक्तिभावाने श्रावण महिन्यातील पहिला सण नागपंचमी साजरी करण्यात आली. या निमित्ताने वेगवेगळ्या आकाराच्या नागमूर्त्या बाजारात पाहायला मिळाल्या.
श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी शेतकरी आपल्या शेतात नांगरत नाहीत, खणत नाहीत, तवा वापरायचा नसतो. या दिवशी उकडीचे पदार्थ खाल्ले जातात. असे काही नियम नागपंचमीनिमित्त भक्तिभावाने पाळले जातात. नागपंचमीला प्रत्येकाच्या घरी नागमूर्ती आणून नागाची पूजा केली जाते. या दिवशी नागदेवतेची पूजा करून तिला दूध, लाह्यांचा, पातोळ्यांचा आणि खिरीचा नैवेद्य दाखविला जातो आणि आपले संरक्षण करा अशी प्रार्थना केली जाते. अनेक महिला नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाच्या चांगल्या आयुष्यासाठी उपवास करतात आणि नागपंचमीला नैवेद्य दाखवून नंतर आपला उपवास सोडतात. सकाळी नागदेवतेची पूजा करून सायंकाळी नागमूर्तीचे विसर्जन केले जाते. मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने कुडाळ शहरात नागपंचमी उत्सव साजरा झाला.
श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. या दिवशी नागोबाची पूजा केली जाते. त्याला पातोळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी काही कापायचे नसते, काही चिरायचे नसते किंवा चूल पेटवायचे नसते. अशा अनेक पद्धती आहेत आणि अशा अनेक पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणच्या रीतिरिवाजाप्रमाणे नागपंचमी साजरी केली जाते.
Sayali Kesarkar, Kokan Now, Kudal.